पैठण तालुक्यातील तेलवाडी येथील जेतवन धम्म संस्कार केंद्राच्या वतीने आयोजित 10 दिवसीय श्रामणेर शिबिर व धम्म मेळाव्यानिमित्त पैठण ते पिंपळवाडी या दरम्यान 100 बौद्ध भिक्खू संघाची महारॅली आयोजित करण्यात आली होती. दिनांक 14 ते 23 मे दरम्यान जेतवन धम्म संस्कार केंद्र तेलवाडी येथे 10 दिवसीय श्रामणेर शिबिर व धम्म मेळाव्याचे आयोजन मुख्य मार्गदर्शक पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल, मुख्य प्रशिक्षक पूज्य भंते धम्मसार, व्यवस्थापन पूज्य भंते आनंद, पूज्य भंते साचित बोधी, पूज्य भंते धम्मानंद, पूज्य भंते भारद्वाज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 23 मे वैशाख पौर्णिमेनिमित्त बुद्ध जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जेतवन धम्म संस्कार केंद्र तेलवाडीचे मुख्य कार्यवाहक अरुण बल्लाड यांनी दिली. यंदाचा वैशाख बुद्ध जयंती महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्ताने प्रचार प्रसार करण्याकरिता शेकडो बौद्ध भिक्खू संघाचे अनुयायी व उपासक आणि उपासिका यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पैठण पिंपळवाडी महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या महारॅली दरम्यान ठिकठिकाणी तथागतांच्या भिक्खू संघावर पुष्पफुलांची उधळण करत भव्य स्वागत करण्यात आले. जेतवन धम्मसंस्कार केंद्र तेलवाडी येथे बुद्ध जयंती यशस्वी करण्यासाठी अरुण बल्लाड, सतीश बोरुडे, सुनील ब्रह्मराक्षस, दिलीप पाईक, मिलिंद दाभाडे, दिलीप दाभाडे, अशोक पगारे, डॉक्टर पंडित किल्लारीकर, प्राध्यापक सदाशिव ब्रह्मराक्षस, ॲडव्होकेट PN Kakade, Tatyasaheb Wahul, Suresh Ghokshe हे परिश्रम घेत आहेत. पिंपळवाडी येथे श्रामनेर बौद्ध भिक्खू संघाचे स्वागत बबलू चाबुकस्वार, राजू चाबुकस्वार, मयूर चाबुकस्वार, दादाराव चाबुकस्वार, संजय चाबुकस्वार, अशोकराव पोलीस पाटील, वंदना बोरुडे, करुणा ब्रह्मराक्षस, आरती दादाराव चाबुकस्वार, अलका बाळू चाबुकस्वार, शीला विजय चाबुकस्वार, सुनीता राजू चाबुकस्वार यांनी मोठ्या उत्साहात केले.